राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलैच्या वेतनाबाबत आत्ताची महत्त्वपूर्ण अपडेट. चला सविस्तर बातमी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै वेतनबाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येत असते. यामुळे पुढील महिन्यात कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलैमध्ये वार्षिक वेतनवाढ लागू केली जात असते, परंतु ही वार्षिक वेतनवाढ लागू करताना काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहेत. ते पुढीलप्रमाणे, चला पाहूयात. यामध्ये एखादा कर्मचारी मागील वर्षाच्या दिनांक 1 जुलैपासून ते चालू वर्षाच्या दिनांक 30 जूनपर्यंतच्या कालावधीत एकूण 6 महिने अथवा त्यापेक्षा कमी काळासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय असाधारण रजेवर असल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यास लागू वर्षाकरिताची दिनांक 1 जुलैची वार्षिक वेतनवाढ ही अनुज्ञेय असते. तसेच महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार परिवीक्षाधीन म्हणून असणाऱ्या एखाद्या पदावर थेट नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्यांची पहिली वेतनवाढ ही त्याच्या एक वर्ष परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण झाल्याच्या नंतर देण्यात येईल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. सहाव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनाच्या 3% रक्कम वार्षिक वेतनवाढ म्हणून दिली जात होते. त्याचप्रमाणे सातव्या वेतन आयोगामध्ये सुद्धा 3% वार्षिक वेतनवाढ दिली जाते. आपल्या मूळ वेतनाच्या 3% रक्कम ही पुढील शतक अंकांमध्ये रूपांतरित करून वार्षिक वेतनवाढीमध्ये गणना केली जात असते.